बोलण्यापूर्वी मी दोन मिनिटं अजून आपला हा जो आजचा कार्यक्रम हे करण्यासाठी जेव्हा आपल्याला महापालिकेचं योगदान नाही वगैरे असं म्हटलं, त्यावेळी पहिल्यांदा हाक आमच्या प्रवीण शेट्टी सरांनी कोणाला मारली असेल तर आमचे मानकर साहेबांना, आणि मानकर साहेबांनी पूर्ण पाठिंबा या कार्यक्रमाला दिला आणि आमच्या पाठीशी उभे राहिले आणि हा कार्यक्रम आज होऊ शकला आहे. म्हणून मानकर साहेब खरंच आपलं आम्ही आभार मानतो. आणि त्याचबरोबर आपल्याला पुरस्कर्ते म्हणून जे काही लाभलेले आहेत त्या दोन पुरस्कर्त्यांना मी विनंती करतो की Lokmanya multipurpose cooperative credit society आपल्या प्रत्येक कार्यक्रमाला त्या पुरस्कर्त्या म्हणून असतात, तर मी त्यांच्या भट मॅडम आहेत त्यांना मी इथे विनंती करतो की त्यांनी कृपया इथे यावं. आणि मॅडमना मी विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते त्यांचं इथे स्वागत करूया. Lokmanya multipurpose cooperative credit society इथेच आपल्या जवळपास आहे. हा, त्यांनी तुम्हाला कुपन दिलेले आहेत मला वाटते, बरोबर ना? कुपन तुम्ही भरून दिलेले आहेत, त्याच्यातनं एक लॉटरी काढणार आहे आणि तीन बक्षिसं ते दिवाळीनिमित्त सर्वांना देणार, प्रत्येक वेळी देतात प्रत्येक कार्यक्रमात, त्याप्रमाणे यावेळी पण देणार आहेत. तत्पूर्वी आणखीन एक आमचे पुरस्कर्ते डॉक्टर शिरीषकर सर, म्हणजे कुठल्याही कार्यक्रमाला सढळ असते. मी इथे मुद्दाम खरवडकर सरांची आठवण काढतो की आपला कुठलाही कार्यक्रम असला तर खरवडकर सर आपल्याला सढळ हस्ते मदत करायचे, तसे आता शिरीषकर सर सुद्धा आपल्या प्रत्येक कार्यक्रमाला तशीच मदत करत असतात. मी प्रवीण शेट्टी सरांना विनंती करतो की आपण पुष्पगुच्छ देऊन त्यांचे इथे स्वागत करूया. आणि वसई विकास सहकारी बँक हे सुद्धा आम्हाला या इथे पुरस्कर्ते म्हणून लाभलेले आहेत, त्यांचंही मी मनापासून आभार मानतो. शिरीषकर सर थांबा ना इथे. यानंतर मी मॅडमना विनंती करतो की आपण दोन शब्द.
मंचावरील सर्व मान्यवर, सर्व कलाकार आणि उपस्थित सर्व वसईकर, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना दिवाळीच्या आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देते. मकरंद आणि मानकर साहेबांनी जसं सांगितलं की यापूर्वी म्हणजे मानकर साहेब म्हणाले की मी न मेयर झालो त्यावेळेला दिवाळी पहाट सुरुवात, नगराध्यक्ष झाले त्यावेळेला सुरुवात केली आणि अविरतपणे आजपर्यंत चालू आहे. कारण माहीत नाही, परंतु वसईकरांना एवढी चांगली प्रगती होताना दिसते आहे की आपण चालू केलेले कार्यक्रम म्हणजे मॅरेथॉन असो किंवा प्रभागीय कला क्रीडा महोत्सव असो, त्याच्यामध्ये शालेय क्रीडा महोत्सव विद्यार्थी पार्ट घेत होते आणि तिथे तयार होऊन वसई कला क्रीडा महोत्सवामध्ये भाग घेत होते. अगदी या विद्यार्थ्यांचा, खेळाडूंचा, कलाकारांचा उत्कर्ष होताना मला वाटतं ह्या वर्षी दोन हजार पंचवीस या वर्षी कदाचित मान्य नाही.
निवडणुकीचं कारण दिलं आहे, परंतु मानकर साहेबांनी सांगितलं की गेल्या वर्षी आचारसंहिता असून सुद्धा आपण दिवाळी पहाट केली होती. इतकी प्रगती या वसईकरांना बघायला मिळत आहे. माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे आणि एक जसं मानकर साहेबांनी सांगितलं, कोणीही म्हणजे महानगरपालिकेने किंवा इतर कोणी आपल्याला सपोर्ट करो न करो, परंतु वसईकरांसाठी, या वसई तालुक्यासाठी, वसई विरार सुपारांसाठी जे काही आपण चालू केलं आहे कार्यक्रम लोकांसाठी, ते चालू राहतील. आणि या ठिकाणी जी सगळी मंडळी आपल्याला मदत सहकार्य करतात, मदत करतात आर्थिकदृष्ट्या, त्या सगळ्यांचे पण मी आभार मानते की तुम्ही एका चांगल्या कार्याला सुरू ठेवण्यासाठी हातभार लावत आहात. तुमचे मनापासून खूप खूप आभार. आणि यापुढे आपण एकत्रितपणे आपल्या तालुक्याची प्रगती ही कशी, आपल्या पद्धतीची प्रगती जी आपण सुरू केली ती कशी चालू राहील त्यासाठी तुमचं सहकार्य खूप खूप आवश्यक आहे. आणि या नवीन वर्षामध्ये मी एकच तुम्हाला सांगेन की आपल्या वसई तालुक्याला, आपल्या वसई तालुक्याची शांती भंग होऊ देऊ नका, एवढंच. धन्यवाद.
खरं तर दिवाळी पहाट, दिवाळी संध्या अहो आपली महापौर मॅरेथॉन सुद्धा आपली कॅन्सल झाली. म्हणजे माझ्यासारखा माणूस वर्षातनं एकदा ते बेचाळीस किलोमीटर धावायचा जरा मेंटेन राहायचो, आता ह्या वर्षी ते पण टार्गेट ठेवलं नाही आहे. म्हणजे एखाद्याचा ठसा पुसायचा म्हणून काय काय प्रयत्न करायचे असं कधी कधी वाटतं. एखादी म्हणतात ना, एखादी रेघ असेल त्याच्यापेक्षा सुंदर करायचं असेल तर त्याच्यापेक्षा मोठी रेघ काढायची असते, तर इथे ही रेघ पुसून ती मोठी किंवा छोटी करणं हा काय बरोबर नाही आहे, ही आणि ही आपली संस्कृतीसुद्धा नाही आहे. आपण सर्व सर्वश्रुत म्हणजे सर्व ज्ञात आहात, तुम्ही काय ते बघा. आणि याच्यानंतर मी आपल्याला आज जो लोकमान्य मल्टीपर्पज यांनी एक कुपन सिस्टीम केलेली आहे, मी मॅडमनाच विनंती करतो की तीन जे लकी ड्रॉ विनर आहेत त्यांना त्यांनी चिठ्ठी काढावी. प्रवीणा मॅडम. नयना चौधरी आहेत का? नयना चौधरी इथे उपस्थित असेल तरच बक्षीस मिळणार. नयना चौधरी मला वाटते नाही आहेत. या आल्या? अच्छा अच्छा, आहेत आहेत. या या या.
शुभांगी पाटील, <laughs> आपले डॉक्टर हेमंत पाटील त्यांच्या सौभाग्यवती शुभांगी पाटील. ठीक आहे ना, एकत्रच घ्या. अश्विन कोठंबीकर, कोठंबीकर सरांचा मुलगा आहे अश्विन. अरे वा वा वा, गायक कलाकाराच्या घरात हे बक्षीस गेलं, त्याचा अजून आनंद आहे. कोठंबीकर सर आपल्या इथे आज गात असलेले सिद्धेश वगैरे यांचे ते गुरु कोठंबीकर सर, नरेंद्र कोठंबीकर सर, त्यांचा हा मुलगा हा सुद्धा गातो ना. मी मॅडमना विनंती करतो की तिन्ही आपले जे विनर आहेत त्यांना आपण पारितोषिक द्यावं. धन्यवाद. यानंतर आपण.